स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे पंचवीस जानेवारी. आज आपण पंचवीस जानेवारी ते एकोणतीस जानेवारीपर्यंतचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचे गेले तर पश्चिमी आवर्त सध्या जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेशच्या भागात सक्रिय आहे. त्याच्यामुळे या भागात थोडाफार पाऊस आणि हिमवृष्टी होत आहे. दिल्ली, पंजाब, राजस्थान, उत्तर प्रदेश, उत्तराखंड या भागातून पाऊस होत आहे. जम्मू काश्मीरच्या काही भागात हिमवृष्टी थोड्याफार क्षेत्रासाठी होत आहे. सर्वप्रथम थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर थंडी हळूहळू आता दक्षिणेकडून कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. इकडे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर तसेच इकडे नांदेड, लातूर, यवतमाळ, चंद्रपूर या भागातून, गडचिरोली या भागातून हळूहळू थंडी कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. उद्यानंतर बऱ्यापैकी थंडी राज्यातील कमी होणार आहे. उद्याच्या दिवस राहील, आजच्या दिवस उद्याच्या दिवस राहील. परवापासून सत्तावीस अठ्ठावीसला पावसाचं वातावरण राज्यात होणार आहे तुरळक ठिकाणी, त्याच्यामुळे थंडी गायब होणार आहे आणि पुढील सात ते आठ दिवसात दहा दिवसापर्यंत राज्यातील थंडी ही कमी राहणार आहे. याच्यानंतर पंचवीस जानेवारी ते एकोणतीस जानेवारी पर्यंतचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाचा अंदाज नाहीये. मात्र सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारीला एक ट्रफ लाईन इकडे जळगावपासून बुलढाणा, अकोला, जालना, बीड, सोलापूर, अहिल्यानगर तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातून एक ट्रफ लाईन हवेचं जोड क्षेत्र सक्रिय होणार आहे आणि याचा कनेक्ट पश्चिमी आवर्ता पासून असेल आणि इकडे दक्षिणे जे कमी दाबाचं हलकं कमी दाबाचं क्षेत्र आहे बंगालच्या उपसागरात, केरळच्या आसपास याचा कनेक्ट होणार आहे. त्याच्यामुळे ढगाळलेलं हवामान सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारीला या भागात होईल. जळगावपासून इकडे अकोला, अमरावती, परभणी, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार हा जो पट्टा आहे या भागातून ढगाळलेलं हवामान होईल आणि सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारीला स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, पण हा पण पाऊस हा सार्वत्रिक नसेल. बाकी एकोणतीस पासून राज्यातील वातावरण क्लिअर होईल. याच दरम्यान सत्तावीस अठ्ठावीसला इकडे अमरावती, नागपूर, भंडारा, वर्धा तसेच इकडे पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अंशतः ढगाळलेलं हवामान होईल आणि याच कारणामुळे राज्यातील थंडीही कमी होणार आहे. मात्र या भागात पावसाची शक्यता नाहीये. बाकी हा आहे एकोणतीस जानेवारी पर्यंतचा हवामान अंदाज. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील दिवसाचा हवामान अंदाज नक्कीच पाहू. सत्तावीस अठ्ठावीसला राज्यात मागाशी सांगितलेले जिल्हे आहेत त्या भागातून तुरळक पाऊस पावसाचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.